नालेसफाईचा मुद्दा मुंबईमध्ये चर्चेच्या केंद्रस्थानी असतो. यामागचं कारण म्हणजे bmc कडून जे कंत्राट देण्यात येतं त्या कंत्राटामध्ये होणारा भ्रष्टाचार असेल, यासह नालेसफाई करताना केलेला कामचुकारपणा असेल आणि यामुळे दर पावसाळ्यामध्ये मुंबईची तुंबई होणं असेल. मात्र यंदाच्या पावसाळ्यामध्ये असं काहीच घडणार नाहीये. आता हे सांगण्यामागचं कारण म्हणजे bmc ने नालेसफाईसाठी खास ए आय तंत्रज्ञान आणलेलं आहे. आता हे ए आय तंत्रज्ञान म्हणजे नेमकं काय किंवा कशा प्रकारे ही नालेसफाई करण्यात येणार आहे किंवा कंत्राट देताना नेमकं काय जे आहे तर घडामोडी असतील किंवा जे आपण पाहिलं तर कोणते जे आहे नियम लागू करण्यात येणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेऊया. सध्या मी उभी आहे, हा संपूर्ण जो नाला तुम्ही पाहतायत या ठिकाणी कचऱ्याचा गाळ जमा झालेला असल्याचा पाहायला मिळतोय. दरवर्षी मुंबईची तुंबई होते, पावसाळ्यापूर्वी नालेसफाईचं कामकाज केलं जाणार असा दावाही केला जातो. मात्र नाल्या नाल्यामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात पाणी तुंबतं आणि संपूर्ण जे आहे शहरभर मुंबईभर हे पाणी पसरतं, सखल भागामध्ये पाणी साचण्यास सुरुवात होते. मात्र पावसाळ्यापूर्वी ही नालेसफाई केली गेली आहे असे दावे bmc कडून नेहमीच केले जातात, प्रशासनाकडून देखील केले जातात. मात्र आता या संपूर्ण जे आहे फक्त हे दावे फोल ठरणार नाही याची खबरदारी आता मुंबई महानगरपालिकेने घेतलेली आहे. आपण पाहिलं तर ए आय टेक्नॉलॉजीद्वारे जी आहे ही संपूर्ण नालेसफाई केली जाणार असल्याची माहिती समोर येते. यासाठी तब्बल दोनशे कोटीहून अधिकच्या निधीची तरतूदही करण्यात आलेली आहे. या याबद्दल आणखी माहिती समोर येते ती म्हणजे अशी की पंधरा ते वीस टक्के जे टेंडर दिलं जाणार आहे, किमतीचं जे टेंडर आहे ते देखील कमी केलं असल्याची माहिती देखील bmc कडून समोर येत असल्याचं पाहायला मिळते. आणि मुंबईची नालेसफाई हा वारंवार चर्चेच्या केंद्रस्थानी असलेला मुद्दा आहे. आता ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून म्हणजे कशा प्रकारे नालेसफाई केली जाणार हा प्रश्न तुम्हा तुम्हा मला देखील पडलेला असेल. आता याचं मुख्य कारण म्हणजे जेव्हा नालेसफाई किंवा जो गाळ कचरा गाळ काढला जातो, कचरा बाहेर काढला जातो त्यावेळेस सीसीटीव्ही जे आहे ते चेक केले जाणार. यासह गाळ बाहेर काढताना तो कशा प्रकारे काढला गेलेला आहे, व्यवस्थित पद्धतीने जे आहे त्याचा निचरा होतोय की नाही किंवा पुन्हा तोच गाळ पाण्यामध्ये जातोय का, हे बारकावे जे आहे ते ए आयच्या पद्धतीने टिपले जाणार आहेत. यासह मोठ्या प्रमाणामध्ये जे सीसीटीव्ही फुटेज जे आहे नालेसफाई करताना ते देखील लावले जाणार आहे, त्याचाही आधार घेतला जाणार असल्याची माहिती समोर येते. एकंदरीतच दरवेळेसचा जो मुद्दा आहे नालेसफाईचा, bmc जो मुद्दा आहे तो चर्चेच्या केंद्रस्थानी येत असतो आणि एकंदरीत याच मुद्द्यावर आता bmc ने लक्ष देण्यास सुरुवात केलेली आहे. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगरानी यांनी या संपूर्ण मुद्द्यावर वैयक्तिकरित्या जे आहे लक्ष दिलेलं आहे आणि ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून अशा प्रकारे ही नालेसफाई केली जाणार आहे. त्यामुळे दोनशे पन्नास कोटीच्या माफ करा दोनशेहून अधिक कोटीच्या निधीची तरतूद या संपूर्ण जे आहे ए आय पद्धतीच्या नालेसफाईसाठी करण्यात आलेली आहे. आता प्रश्न राहतो हाच की येणाऱ्या पावसाळ्यामध्ये जरी ही कामे हाती घेतली असली तरी दरवेळेस मुंबईमध्ये सकल भागात पाणी साचण्याचं प्रमाण हे वाढतच असतं. दरवर्षी दावे हे केलेच जातात की पाणी जे आहे साचणार नाही, तुंबणार नाही. मात्र ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून आता तरी जे आहे मुंबईची तुंबई होणार नाही ही ग्वाही मुंबई महानगरपालिकेकडून दिली जाते का, किंवा ए आयचा वापर करून कशा प्रकारे जे आहे यावर नालेसफाई जी आहे केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.